तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेचा नऊ ऑगस्टचा भाग हा आठ ऑगस्टच्या भागा इतका धमाकेदार होणार आहे. आपण आठ ऑगस्टच्या भागात बघितलं होतं की अर्जुनने केलेली मस्करी विसरण्याकरता किंवा त्याला माफ करण्याकरता सायलीने त्याला एक आट घातली असते की माझ्या सासरच्यांना म्हणजे सुभेदारांना सगळ्यांना तुम्ही माझ्या माहेरी म्हणजे वात्सल्य आश्रमात घेऊन यायचं. आणि मग ठरल्याप्रमाणे अर्जुनही सगळ्यांसमोर विषय काढतो, मात्र कल्पना चक्क नकार देते. आणि उद्याच्या भागात आपण बघतो की प्रताप हाच विषय पुढे सगळ्या घरच्यासमोर मांडत असतो की सायलीने आपल्याला एवढ्या आपुलकीने तिच्या घरी म्हणजे माहेरी बोलवलं आहे आणि आपल्याला जायला का हरकत आहे. मात्र कल्पना पुन्हा नकार देत म्हणते आणि पूर्णालाच विचारते की तुमच्या मनात तिथे जायचं काही प्लॅनिंग वगैरे आहे का किंवा काही डोक्यात चालू आहे का. मग आपण पुढच्या सीनमध्ये बघतो की रविराज एकदम भावूक झाला असतो आणि त्याला लहान्या तन्वीची फार आठवण असते. तो प्रतिमाला म्हणतो की मी तन्वीचं लहानपण सगळं मिस केलं आहे आणि त्या आश्रमाने तिला सांभाळलं आणि तिला वाढवलं आहे. मग प्रतिमा त्याला विचारते, मग आज आपण आश्रमात जायचं का? मग पुन्हा सीन शिफ्ट होतो आश्रमात, जिथे सायली अर्जुन गाडीतून उतरतात. मधुभाऊ जाम खुश होत आश्रमाच्या बाहेर कुसुमला आश्रमातल्या सगळ्यांना आवाज देतात आणि म्हणतात की आपली साऊ आणि आपले जाऊ बापू आपल्या घरी आलेत. आणि मग सगळे त्यांच्याभोवती गराडा घालतात. तेवढाच सायलीचं लक्ष जातं वात्सल्य आश्रमाच्या बोर्डकडे, तिथे बोर्ड नसतो. मग ती मधुभान विचारते की इथला बोर्ड कुठे आहे? आणि मग लगेच अर्जुन तो बोर्ड लावायला मदत करतो आणि सायली म्हणते की हा बोर्ड आपल्या आश्रमाची ओळख नसून हे आपले विजयाचं एक प्रतीक आहे. म्हणजे उद्याचा भागसुद्धा खूप धमाकेदार होणार आहे आणि पुढचा भाग पाहण्याकरता तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक आणि शेअर.